तर नमस्कार मित्रांनो, आपण बघत आहात आपलं आवडतं चॅनल श्री शिवा एंटरटेनमेंट. तर मित्रांनो, कालचा भाऊचा धक्का बघितला, तर नेमकी काल शनिवारचा पण एपिसोड बघितला. तर शनिवारच्या एपिसोडमध्ये एक भाऊने एक म्हणजे एका व्यक्तीला प्रश्न विचारला की तुम्ही बजर का नाही दाबलं, तर तुमच्या समोर होतं, तुम्ही का म्हणजे नॉमिनेट स्वतःहून का झाले? तर त्याचा कॉन्फिडन्स, ओव्हर कॉन्फिडन्स एवढा होता, असा नसावे की माणसाला कॉन्फिडन्स नसावा, तर तो ॲक्च्युली ओव्हर कॉन्फिडन्स झाला की माझे प्रेक्षक आहे बाहेर, माझे वाचवणारे लोक मला वाचवतील आणि मी या प्रत्येक संकटातून इथून निघून ही ट्रॉफी हातात घेऊन जाईल. हा त्याचा म्हणजे तो विषय होतो की मी कोणत्याच नॉमिनेशनला घाबरणार नाही, हा त्याचा विषय होत होता तिथे. पण मित्रांनो, जर विचार जर आपण जर केला की कोणत्याच नॉमिनेशनला मी घाबरणार नाही, असे किती दिग्गज आहे की जे बिग बॉसमध्ये येऊन पण जाता आणि नॉमिनेट होऊन बाहेर पण जाता. तर मागच्या वेळेस पण आपण बघितलं होतं की खेळणारे व्यक्ती किती होते सीझन 5मध्ये, पण ते पण शेवटच्या काही क्षणापर्यंत काही काही तर पहिल्यांदाच घराच्या बाहेर निघून गेले. तर हा ओव्हर कॉन्फिडन्स इकडं बघा. तर मित्रांनो, बघितलं ना ओव्हर कॉन्फिडन्स, तो बॉटम 3मध्ये राहिला, बाकीचे सगळे जण सेव्ह झाले आणि तो बॉटम 3मध्ये राहिला. तर मित्रांनो, कॉन्फिडन्समध्ये ओव्हर कॉन्फिडन्सवाल्यांचं असं होतं आणि त्याला इतका घमंड येतो आहे की मित्र मला कोणी बाहेर सगळे वाचवू शकतील आणि मी या खेळातून एकदम उत्तीर्ण आहे, मी नॉमिनेशनला घाबरत नाही. तर यानंतरून तर मित्रांनो त्याची आता फाटली असेल, त्याला समजलं असेल की आपण चुकतोय म्हणून आपल्याला वोटिंग पडत नाही आहे. तर मित्रांनो, असे छोट्या छोट्या ट्विस्टच्या तुम्हाला गोष्टी सांगण्यासाठी माझं चॅनल सबस्क्राईब करा आणि लाईक करा.